महत्त्वाच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. लोकसभेच्या सेहेचाळीस जागांसाठी काँग्रेस आणि आपमध्ये समझोता. दिल्ली, गुजरात, हरियाणा, गोवा आणि चंदीगडसाठी उभय पक्षांमध्ये एकमत. पंजाबमध्ये मैत्रीपूर्व लढत. राज्यसभेसाठीच्या छत्तीस टक्के उमेदवारांवर गुन्हे, एकवीस टक्के उमेदवारी अब्जाधीश, तर अभिषेक मनु संघवी सर्वात श्रीमंत. सतरा टक्के उमेदवारांचं पाचवी ते बारावीपर्यंत शिक्षण, तर एकोणऐंशी टक्के उमेदवारांचे पदवीधर आणि उच्च शिक्षण प्राप्त. शहात्तर टक्के उमेदवार एकावन्न ते सत्तर वर्षे वयोगटातील, सोळा टक्के उमेदवार एकतीस ते पन्नास वर्षे वयोगटातील, तर एकोणीस टक्के हे महिला उमेदवार आहेत. लेक लाडकी सखी योजना कागदावरच, राज्यात एकही लाभार्थी अथवा वसतिगृह नाही. वीज ग्राहकांच्या घरी स्मार्ट मीटर, बिलातील गोंधळ संपणार, स्वयंचलित मीटर रीडिंग होणार. स्मार्ट मीटर बसवण्यासाठी नियुक्त केला एजन्सी. युक्रेनने पाडले रशियाचे विमान, हवाई दल प्रमुखांचा दावा. तिसऱ्या वर्षात युद्धाचा प्रवेश. युक्रेनवरील आक्रमणाला दोन वर्षे पूर्ण झाल्याच्या स्मरणार्थ युक्रेनच्या झेंड्याच्या रंगाची रोषणाई आयफेल टॉवरवर करण्यात आली. आश्वासनांचा जाब विचारण्याचा मतदारांना हक्क, मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांचे वक्तव्य. आता जाहीरनाम्यांसाठी प्रमाणित पद्धत. निवडणुकीत ऑनलाईन कॅश हस्तांतरणावर करडी नजर राहणार. एकाच टप्प्यात मतदान घेण्याची बहुतांश पक्षांची आयोगाला सूचना. विधिमंडळ अधिवेशन उद्यापासून मुंबईत. आज सरकारी चहावर विरोधकांचा बहिष्कार. मराठ्यांच्या रास्ता रोकोला उत्स्फूर्त प्रतिसाद. नांदेड, लातूरमध्ये वाहनांच्या रांगा, तर जालन्यात काही काळ तणाव. आंदोलकांनी स्वतःचीच दु-, दुचाकी पेटवून दिली. नवे फौजदारी कायदे एक जुलैपासून. हिट अँड रनच्या तरतुदीस तूर्त ब्रेक. वाहतूकदार संघटनेच्या आंदोलनाला यश. साखर उतार्यात राज्यात कोल्हापूर अव्वल, तर पुणे विभागाने पटकावले दुसरे स्थान. सर्वात कमी नागपूर विभाग आहे. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.